मित्रांनो, मी मनोज इंगळे. मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या वाटपाच्या KYC संदर्भात अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, राज्यामध्ये जून ते ऑक्टोबर 2024मध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून म्हणजे विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून वेगवेगळ्या कालावधीसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या प्रस्तावानुसार वेगवेगळी मदत जाहीर करण्यात आलेली होती. याच्या संदर्भातील GR निर्गमित करण्यात आलेले होते. मोठ्या प्रमाणावरती याद्या प्रकाशित करण्यात आलेल्या होत्या आणि शेतकऱ्याच्या माध्यमातून KYC करून घेतल्या जात होत्या. KYC झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचं वितरणसुद्धा करण्यात सुरुवात करण्यात आली होती. मित्रांनो, राज्यातील नाशिक, नागपूर, पुणे आणि अमरावती या विभागा मिळून एक GR निर्गमित करण्यात आलेला होता, ज्याच्या माध्यमातून 2920 कोटी रुपयाची मदत मंजूर करण्यात आली होती. ज्याच्यामध्ये नांदेडला सर्वाधिक 848 कोटी रुपयाचा निधी तर बीडला 616 कोटी रुपयाची मदत जाहीर करण्यात आलेली होती. अशीच वेगवेगळ्या जिल्ह्याला वेगवेगळ्या प्रकारची मदत मंजूर करण्यात आलेली होती. आणि या GRनुसार ज्या शेतकऱ्याच्या ऑलरेडी याद्यामध्ये नाव आलेलं आहे पण त्यांनी KYC केलेली नाही, अशा शेतकऱ्यांनी 25 मार्चपर्यंत KYC करणं गरजेचं आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली आहे पण मदतीचं वितरण झालेलं नाही, त्या सर्व शेतकऱ्यांना आता 31 मार्चच्या पूर्वी त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत, अशी माहिती विधान भवनात देण्यात आली आहे. त्यामुळं आपलं जर का अनुदानाची यादी आलेली असेल आणि त्या अनुदानाच्या यादीमध्ये जर का आपलं नाव असेल तर आपण आपल्या म्हणजे डिझास्टर मॅनेजमेंटच्या वेबसाईटवरती जाऊन आपले सरकार सेवा केंद्रावरती जाऊन आपण आपली KYC करून घ्यायची आहे, जेणेकरून आपले पैसे 31 मार्चपूर्वी आपल्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येतील. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. भेटू अशा नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.